माझे नाव शिवशंकर नागोरावजी निशाणे. मी मुक्काम धुसाळ्याचा रहिवासी आहे आणि आम्ही आपल्या जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या विदर्भामध्ये तुमसर बाजारपेठ ही सर्वात तांदळाची पेठ म्हणून मानलेली गेली आहे. परंतु या ठिकाणी 20 वर्षा का 25 वर्षाच्या कार्यकाळपासून इथं कोणतीच अशी खाण्यापिण्याची आणि झोपण्याची सोयीसुद्धा नाही आहे. आम्ही दरवर्षी आमचे शेतकरी बांधव या तुमसरच्या कृषी उत्पन्न बाजार शेतामध्ये समितीमध्ये धानाचा खूप मोठा माल येतो, पण या ठिकाणी जर पावसाचा काही अभावामुळे इथं ताडपत्र्याची सोय नाही आहे, झोपण्याची सुद्धा सोय नाही आहे, संडास बाथरूमची बरोबर व्यवस्था नाही आहे. काही शेतकरी बिचारे आमचे उघड्यावर राहिले काही वर्ष, आम्ही स्वतः डोळ्यानं पाहिलं. या ठिकाणी नाश्ता पाण्याची सुद्धा सोय नाही, खाण्यापिण्याची सोय नाही आहे. एखादा बाहेर गावचा जर व्यक्ती आला तर त्याला कुठं थांबावा हा एक विचार येतो. कदाचित त्याचा काटा जर परिपूर्ण नाही झाला आणि रात्रीचे 10 जर वाजले तर त्याला म्हणजे खूप परेशानी होतो. आणि कसं आहे, कधी पैसे घेऊनही आम्हाला जाण्याचा विचार येतो का आम्ही रात्री बेरात्री हा एकटा पैसा घेऊन आम्ही जाऊ कसा बा? किती वेळा मला एकदा या ठिकाणी आंधळगावच्या पलीकडे जात असताना मला एक व्यक्ती आडवा झाला. दिवाळीच्या सणाचा त्योहार होता, त्या दिवशी तो मला हात आडवा केला. माझ्याकडे कमीत कमी 50 ते 60 हजार रक्कम होती. तेव्हा माझा जीव असा धगधग लागला आणि नयगावजवळ जाऊन मी बेहोश पडल्यासारखा झालो होतो. मी माझी स्वतःची घटना आहे ही. या 15-20 वर्षाच्या अगोदरची घटना आहे. आणि मुक्कामाची इथं सोय नसल्यामुळे मला इथून 9 वाजे निघायला लागला. 9 वाजे मी 10 वाजेपर्यंत घरी गेलो आणि बीचामध्ये असा एक आडवा व्यक्ती झाला, त्याला पाहून मी खूप घाबरलो. तेव्हापासून मी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये इथं कोणत्याच प्रकारची अशी सोय नसल्यामुळे प्रत्येक शेतकरी बिचारा असा रस्त्यावर घुमते, कारण का त्यांना खाण्यापिण्याची सोय तर नाही सुद्धा, पण संडास बाथरूमची सोय नाही. एखादा धान जर ओलावा झाला तर आम्हाला घरून ताडपत्री आणावं लागतात. इथं ही परिस्थिती आहे. आम्ही माल जेव्हा या ठिकाणी आणतो तर आम्हाला का गरज आहे आपल्या घरून ताडपत्री आणण्याची? म्हणजे इथं एक ताडपत्री सुद्धा मिळू शकत नाही. आमचा एवढा आम्ही मेहनतीने धान पिकवतो आणि तो अनाची जेव्हा नुकसान होते तर आम्हाला पाहून होत नाही, अशी कीव येते या ठिकाणी. बरेच दिवस झाले या ठिकाणी अशी कोणती म्हणजे अशी सोय नाही आहे आणि इथं सोयीची काळाची गरज आहे. आपल्या जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या विदर्भात तांदळाची मोठी बाजारपेठ म्हणून अख्ख्या Maharashtra त तुमसर कृषी उत्पन्न बाजार समिती मानल्या गेलेली आहे. परंतु या ठिकाणी जर आलात तर इथे कोणतीच म्हणजे अशी सोय नाही आहे आणि आजपर्यंत झाली नाही. आता समोर सोय करायला पाहिजे. राजकीय लोक बरेच या ठिकाणी आहेत, हर पक्षाचे आहेत, परंतु या पाहिजे तेवढी या ठिकाणी सोय अजूनपर्यंत झाली नाही.
आणि समोर होईल याची गॅरंटी पण सुद्धा मी देत नाही. त्याच्यामुळे आमचे शेतकरी बरेचसे या ठिकाणी माल आणायला कंदरतात आणि गावामध्ये जे गोंदियाकडून जे व्यापारी येतात त्याला आम्हाला स्वस्त भावामध्ये दरामध्ये द्यावं लागते. कधी त्यांच्यावर आमचा विश्वास नाही राहत पेमेंटचा. काही शेतकऱ्याचे बिचाराचे पेमेंट गायब झाले, काही गाड्या इकडे तिकडे गेल्या, म्हणजे कशामुळे? इथं सोय नसल्यामुळे. पैसा पाना मिळते, पैसा वगैरेचे काही टेन्शन नाही आहे, परंतु मालाला आम्ही इथं भावही मिळते, परंतु कोणती जर अशी हानी जर झाली या ठिकाणी पावसाची, निसर्गाचा जर कोप आला तर त्या ठिकाणी ताडपत्रीची अजिबात म्हणजे सोय नाही आहे. आम्हाला रात्री बेरात्री साला घरून रात्रीच्या 2 वाजे या ठिकाणी ताडपत्री आणावं लागते आणि कोणी वेळेवर आम्हाला साथ देत नाही.
माझे नाव गुरुप्रसाद मनोहर सेलोकर, मुक्काम सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून माझ्याकडे 3 एकर शेती आहे आणि मी माझ्या शेतीमध्ये धान आणि मिरची आणि वांगा असे काही नगदी पिके घेत असतो. पण माझी अशी विनंती आहे या बाजार समितीला, कारण की इथं जर शेतकऱ्याची भाजी मंडी चालू झाली नगदी पिकाची, तर माझ्या शेतकरी बांधवांना आणि आमच्यासाठी सुद्धा एक चांगली एक बाजारपेठ उपलब्ध होईल. सत्ताधारी पक्ष इथं 25 वर्षापासून सत्तेवर आहे, पण शेतकऱ्याप्रती ते उदासीन आहेत असं मला आतापर्यंत दिसून आलं. कारण की स्वतःच्या त्यांनी आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी या बाजार समितीचा उपयोग घेतला, पण शेतकऱ्याच्या प्रती त्यांच्या उदासीनता दिसून आली. कसल्याही प्रकारची इथं सोय नाही, कसल्याही प्रकारचा इथं जाण्या येण्याचा मार्ग रात्री 8 वाजले तर जाण्याचा
कुसन शंकर बुडके, दहेगाव राहतो मी. या बाजार समितीत मी धान आणतो, दोन वेळ उघड्यावर राहिले धान माझे, ताडपत्री सोय नाही. बाजार समितीमध्ये काही, हा विदर्भामध्ये एक नंबरचा बाजार समिती आहे, तर याची काही उपलब्ध सुविधा नाही. दोनदा माझे धानवले झाले आहेत. कॅन्टीन वगैरे नाही सोय येते, झोपण्याची सोय नाही, काही बस वगैरे काही भेटत नाही वेळेवर. 10-10 वाजे आम्हाला लागतात.
ठिकाणी बऱ्याच काळापासून बैल बाजार, म्हशीचा बाजार, गाईचा बाजार या ठिकाणी भरत होता, पण त्या ठिकाणी काही दिसून येत नाही. त्या पलीकड पाहिलं तर त्या जाग्यामध्ये काही समजून येत नाही. बाजाराचा जो आहे तो मुरलेला आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही इथं चांगल्या प्रकारचं सब्जी मंडीचं मार्केट चालू करू, शेतकऱ्यासाठी चांगलं राहणे.
काय सांगाल आपण सर? येणाऱ्या 12 तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर मोहाडी यांची सार्वत्रिक निवडणूक होत आहे आणि त्या निवडणुकीमध्ये मी जय किसान महाविकास पॅनलच्या वतीनं उमेदवार म्हणून डॉक्टर जितेंद्र तुरकर, राहणार सुकडी नकुल, सुलाड सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष म्हणून मी हे निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक लढवत असताना महाविकास पॅनलचे माननीय लोक नेते चरणभाऊ वाघमारे, मधुकरजी कुकडे आणि माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली जात आहे. आणि सातत्याने 10 ते 12 वर्षापासून ज्यांच्या हातात ही बाजार समितीची सत्ता होती त्यांच्या विरोधात शेतकऱ्यामध्ये आक्रोश आहे आणि त्यांचे कुठेतरी शेतकरी हिताचे निर्णय झाले नाही आणि त्याच्याकरिता आम्ही सगळे सुशिक्षित आणि चांगले उमेदवार आमच्या पॅनलचे यांना निवडून देतील अशी मी अपेक्षा करतो. आणि आल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले जातील. जे शेतकऱ्याचे हिताचे निर्णय या काही लोकांनी, सत्ताधारी पक्षांनी 10 ते 12 वर्षाच्या काळामध्ये एकही योजना राबवली नाही, उलट्या चालू योजना बंद करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या एखादा वीज पडून बैल जर मेला असेल त्यांना पैसे मिळत होते, त्यानंतर धानाच्या पुन्हा जळत होता त्यांना पैसे मिळत होते, तणसीचा ढगसुद्धा जळत होता त्यांना कुठेतरी आधार म्हणून त्यांचा मान सन्मान राखला जात होता. परंतु कोणत्याही प्रकारची अशी योजना ही या ठिकाणी घेण्यात आली नाही आणि बंद करण्यात आली. मागच्या निवडणुकीमध्ये यांनी मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून शेतकऱ्यांसाठी एखादा भवन या ठिकाणी निर्माण करण्याच्या घोषणा केल्या होत्या. त्यांना राहण्याची सोय, त्यांना पाणी पिण्याची सोय, संडास, बाथरूम आणि विविध अशा प्रकारच्या इथून बसस्टॉपवरून जे लोक तालुक्यातून, दोन्ही तालुक्यातून येतात त्यांना 2 किलोमीटर पायी जावं लागते. जर रात्री 12-1 वाजेपर्यंत काटे झाले त्यांना राहण्याची सोय नाही, पायी पायी जाताना त्रास निर्माण होतो. म्हणून त्यांच्यासाठी आम्ही प्रथम त्या शेतकरी हिताचे निर्णय आम्ही घेऊ अशी मी विनंती करतो. आणि आम्हाला जय महाविकास पॅनल, जय किसान महाविकास पॅनल यांच्या विमान चिन्हावर सगळ्या आमच्या उमेदवारांना निवडून द्याल अशी विनंती करतो.